नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलात तुम्ही व्हिजिट केले त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण अशा कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की या कंपन्यांमध्ये पोटेन्शियल चांगल्या पद्धतीचं आपल्याला दिसून येते आणि चांगला परफॉर्मन्स करताना ह्या कंपन्या आपल्या नजरेसमोर दिसतात. त्याचमुळे मी तुमच्यासमोर हा स्टॉक रिकमेंड करण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला बघूया आपण सुरुवातीला बघू शकतो गॅलेक्सी बेरिंग लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. एक कंपनी ही एक बेरिंग बनवण्याचं काम करते. कंपनी छोट्या मोठ्या गाड्यांमध्ये जे बेरिंगचा यूज केला जातो, ज्या मोटरमध्ये वापर केला जातो ज्या बेरिंगमध्ये, तर त्या बेरिंगचा ह्या कंपनीचा बिझनेस आहे आणि ह्या बेरिंग बनवण्याचं कंपनी काम करताना आपणाला दिसते. एक महाग वस्तू असते ती, चांगल्या महागड्या वस्तू असतात त्या आणि त्या बनवण्याचं ही कंपनी काम करते. आणि एकलौती कंपनी आहे अशी की ही कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते आणि खूप असा स्कोप या कंपनीला आणखीन भविष्यातसुद्धा राहू शकतो. बघू शकतो आपण स्टॉकची प्राईस मित्रांनो, एक 1578 रुपये आपल्याला एक स्टॉकची प्राईस दिसते. वन डेला या कंपनीनं जवळपास आपल्याला या स्टॉकनं 1%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. बघू शकतो आपण एक 5 दिवसामध्ये जर बघितलं या कंपनीचा रिटर्न तर आपल्याला 5 दिवसामध्ये 5%पर्यंत दिसतो आणि एका महिन्यात ओव्हरऑल जर रिटर्न बघितलं तर आपल्याला एकदम फ्लॅट दिसते आणि 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला जवळपास 4 ते 5%पर्यंत आपल्याला या कंपनीचा रिटर्न दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली आहे 9 ऑक्टोबर 2015, म्हणजे एक कंपनीला या जवळपास 6 ते एक कंपनीला जवळपास 7 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, 7 ते 8 वर्ष कंप्लीट झालेत आणि 8 वर्षामध्ये मित्रांनो कंपनीनं जवळपास आपणाला 41,000%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. बघू शकतो कमी दिवसामध्ये कशी परफॉर्मन्स कंपनी चांगल्या पद्धतीने तेजीन करते. आणि बघू शकतो ना आपण जास्त या स्टॉकमध्ये जास्त गिरावट कुठंच होत नाही आहे, थोड्याफार प्रमाणात होऊ शकते. बघा इथं थोडीशी गिरावट होती या स्टॉकमध्ये आणि इथं बघा 2022मध्ये पण थोडीशी गिरावट झालेली आहे. पण बाकी जर ओव्हरऑल रिटर्न जर बघितला तर खूप चांगल्या पद्धतीचा एक 7 आणि 8 वर्षामध्ये इथला परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं कंपनीनं आपल्याला मिळवून दिला दिसतो. 41,000 म्हणजे मित्रांनो खूप काही जास्त होतात. तर बघू शकतो कंपनीनं जवळपास 8 वर्षामध्ये कंपनीनं एक 10,000 रुपयाच्या अमाऊंटला 41 लाख रुपये बनवलेले आहेत आणि तेही फक्त 8 वर्षामध्ये मित्रांनो. तर एक 10,000 रुपयाची कॅपिटल लावणं ही मोठी गोष्ट नाही आहे. आजच्या परिस्थितीला जर बघितलं आपण एक 5-10 हजार रुपये आपण चांगल्या पद्धतीच्या एक छोट्या मायक्रो कॅप स्मॉल कॅपमध्ये आपण तेवढी रिस्क घेऊ शकतो, जेणेकरता आपली चांगल्या पद्धतीनं अशी एक 5 ते 7 8 10 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं असे रिटर्न आपल्याला मिळवून देऊ शकतात. मित्रांनो आपण इथं बघू शकतो, इथं जर आपण 10,000 इन्व्हेस्टमेंट केले जर असते सुरुवातीला तर आज आपले 41 लाख रुपये झाले असते आणि तीच जर अमाऊंट आपण जर एक 10,000च्या जागी जर आपण 20,000 केली असती तर आपले इथं 82 लाख रुपये झाले असते आजच.
बराबर आहे. एक 25,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली असती तर आपणाला 1 करोडसुद्धा इथं आपणाला आपले मिळाले असते. आज आपण एक 25,000 रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटनं सुद्धा आपण करोडपती होऊ शकतो, तेही 7 ते 8 वर्षामध्ये. एक एवढं छोट्या कंपनीमध्ये एवढा पॉवर आहे आणि एवढी कंपनीमध्ये एवढा पोटेन्शियल असतो की स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप कंपन्यामध्ये की कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचा ग्रोथ, चांगल्या पद्धतीची वेल्थ आपणाला क्रिएट फार कमी दिवसामध्ये होते, हे कळणं गरजेचं आहे. एक 8 वर्षामध्ये मित्रांनो एक 40 ते 41 हजार पर्सेंट म्हणजे खूप काहीतरी होतात. एक आपण 10,000 रुपये सोडून द्या, आपण जर मिनिमम याच्यामध्ये 5,000 रुपये जरी इन्व्हेस्टमेंट केले असते तरी आज आपले कमीत कमी आपले जवळपास 20 लाख रुपयेपर्यंत आपली अमाऊंट गेली असते. एक 5,000 रुपयाची व्हॅल्यू ही 8 वर्षामध्ये काय होते ही आपण इन्व्हेस्टमेंट केल्याच्या नंतर आपल्याला कळू शकते. हे आपल्या समोर उदाहरण दिसते, आपल्या डोळ्याच्या समोर आहे, आपण बघू शकतो. त्यासाठी आपल्याला छोट्या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. हां, आपण कॅपिटल छोटी टाकायची, कितीही का असो ना, पण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे आणि सुरुवात करणं गरजेचं आहे. जी कुठली कंपनी आपल्या लक्षात येते, जी कुठली कंपनीचा आपल्याला बिझनेस चांगला वाटतो, ज्या कंपनीचं मॅनेजमेंट चांगलं आहे, ज्या कंपनीचं फंडामेंटल चांगलं आहे, ज्या कंपनीवर कर्ज वगैरे कमी आहे, ज्या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने आहेत, प्रमोटर होल्डिंग चांगल्या पद्धतीने आहे, अशा कंपनीमध्ये आपण थोडीफार आपली कॅपिटल ॲड करणं गरजेचं आहे. एक्झाम्पल जर विचार केला तर मित्रांनो इथं 1,000 रुपये जर इन्व्हेस्टमेंट केले असते तरी आपली 4 लाख रुपये झाले असते. 1,000 रुपयाची व्हॅल्यू काय असते हे पण आपणाला इथं कळून चुकते, आपल्या नजरेसमोर उदाहरण आहे, बघू शकतो. तर आपण या स्टॉकचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. मार्केट कॅपचा जर विचार केल्यानंतर मार्केट कॅप बघू शकतो आपण इथं फक्त 500 करोड मार्केट कॅप आहे. हां, भलं कंपनीनं एक 8 वर्षापासून कंपनीनं भले आपल्याला एक 40,000% जरी मिळून दिले असतील तरी आणखीन कंपनीला खूप काहीतरी मोठं होणार, कारण की कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 500 करोड कंपनीचं मार्केट कॅप म्हणजे अजूनही कंपनी मायक्रो कॅप म्हटलं तरीही चालते. आणखीनही कंपनीला खूप मोठं होणं बाकी आहे, आणखीनही खूप वेळ आहे या कंपनीमध्ये आणि आपणालाही वेळ आहे या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा. इन्व्हेस्टमेंट करता वेळेस आपण बघू शकतो स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला फक्त 26चा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपणाला हा स्टॉक आजही महागात पडत नाही आहे, आजही आपणाला हा स्टॉक स्वस्तामध्ये पडतो. इथलं पर्सेंटेज देऊनही सुद्धा आपण इथं एंट्री घेऊ शकतो. एंट्री घेणं हे फार गरजेचं आहे अशा नवीन स्टॉकबद्दल आणि असं चांगला पोटेन्शियल स्टॉक पाहून आपणाला एंट्री घेणं गरजेचं आहे, कारण इथे एंट्री घेऊ शकतो आपण, कारण की पी फक्त बघितला तर आपल्याला 26चा पी दिसतो, म्हणजे एक स्वस्तात आजही आपणाला ही कंपनी पडू शकते. बघू शकतो आपण इथं ROC कंपनीचा जर बघितला तर आपल्याला 31.3%पर्यंत ROC दिसतो आणि ROE बघितला तर 23.9 म्हणजे 24%पर्यंत आपल्याला ROE सुद्धा आपल्याला दिसून येतो. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा 10चा दिसतो, म्हणजे आणखीनही कंपनी स्प्लिट करण्याची आपल्याकडे आणखीन या कंपनीमध्ये पोटेन्शियल आहे. आपल्याला स्प्लिट कधीही कंपनी देऊ शकते, बरोबर आहे. आपण सर्वात प्रथम आता नेट प्रॉफिटवर नजर टाकूयात. नेट प्रॉफिट बघू शकतो आपण कशा पद्धतीनं आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. मार्च 2012मध्ये कंपनीचा सेल अशा पद्धतीनं कंपनीनं केला होता 44 करोड, त्याच्यानंतर 38, 45, 43, 37, त्यानंतर 43, 52, 74, 48, 63, 104, 119 आणि 131. बघू शकतो कंपनी आता चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आणखीन दिसत आहे. आणि कंपनीनं इथलं पर्सेंटेजमध्ये का चांगल्या पद्धतीनं ग्रोथ दिली कमी दिवसामध्ये, तर आपलं हे सेल कंपनीनं आणखीनही सुद्धा मेंटेन करून ठेवलेले, जास्त गिरावट कधीच कंपनीचे नंबर कधीच डाऊन गेलेले आपल्याला सेलमध्ये दिसत नाहीत. आपण नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर नेट प्रॉफिट बघू शकतो आपण 2 करोड, 3 करोड, 4, 7, 6, 8, 13, 16 आणि 19. म्हणजे कंपनी प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी आपल्या नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीनं इन्क्रीज करताना आपल्याला ही कंपनी दिसून येते. त्याचमुळे या कंपनीचं कमी दिवसामध्ये प्रॉफिट चांगल्या पद्धतीनं असल्यामुळे कमी दिवसामध्ये या कंपनीनं आपल्याला पर्सेंटेजमध्ये चांगली ग्रोथ आपणाला मिळवून दिलेली दिसतो. बघू शकतो आपण या कंपनीवर कर्ज वगैरे कसे आहे, तर कर्ज कमीच असावं या कंपनीवर. बघू शकतो या कंपनीवर जर कर्ज बघितलं तर एक 8 करोड फक्त या कंपनीवर कर्ज दिसते आपल्याला. आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर रिझर्व जवळपास यांच्याकडे 79 करोड यांच्याकडे रिझर्वसुद्धा अवेलेबल आहे. रिझर्व यांच्याकडे इथलं पडून आहे आणि यांच्याकडे कर्जाचा विचार केला तर फक्त 8च करोड आहे. म्हणजे 8 करोड म्हणजे एक नाकी बराबर आहे. कंपनी कधीही आपलं कर्ज कमी करू शकते. बघू शकतो आपण एक वेळेस महत्त्वाचा पॉईंट आपला आहे की शेअर होल्डिंग पॅटर्नवर आपल्याला नजर टाकणं गरजेचं आहे. प्रमोटर कशा पद्धतीने, प्रमोटरचा विचार केला तर आपल्याला 54-55%पर्यंत आपल्याला प्रमोटर या कंपनीमध्ये आपल्याला दिसतात. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर जर विचार केला तर 36%पर्यंत आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये दिसतात. आणि पब्लिककडे जर विचार केला तर मित्रांनो 44% आपल्याला पब्लिकसुद्धा या कंपनीमध्ये दिसते. आपण विचार करणं महत्त्वाचं आहे की आपल्याला आपला एक मेन पॉईंट काय होतो की 50%पेक्षा होल्डिंग जास्त प्रमोटरचे असणं गरजेचं आहे. तर आपला हा एक पॉईंट आपल्यासाठी आपल्या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की 75%पेक्षा सॉरी 50%पेक्षा आपल्याला प्रमोटरकडे या कंपनीमध्ये होल्डिंग दिसते, म्हणजेच आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपण या स्टॉकमध्ये थोडासा आपण विश्वास ठेवून या स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, एक बेरिंग बनवण्याचं काम करते. आपण साईटवर एक वेळेस जाऊन बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षातसुद्धा येऊ शकते कशा पद्धतीचा कंपनीचा बिझनेस आहे. बघू शकतो आपण कंपनीचा बिझनेस जर बघितला तर हे बेरिंग बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते आपल्याला. आणि एक हे एक वस्तू अशी आहे की बऱ्याच मशिनरीमध्ये किंवा बऱ्याच गाड्यामध्ये, फोर व्हीलरमध्ये बऱ्याच जागी आपणाला ह्या बेरिंगचा वापर केला जातो. मोठमोठ्या इंडस्ट्रीमध्ये, मोठमोठ्या मशीनमध्ये आणि एका एका मशीनमध्ये नुसती एक एक बेरिंग नाही तर किती किती शंभर हजारो बेरिंग आपणाला एका एका मशीनमध्ये ह्या बेरिंग लागताना दिसतात. आणि या कंपनी, ह्या बनवणाऱ्या कंपनी, एकलौती कंपनी आपली अशी आहे की ही गॅलेक्सी बेरिंग ही चांगल्या पद्धतीने आपली कंपनी ही परफॉर्मन्स करताना दिसते. आणि एक याच कंपनीला चांगल्या पद्धतीचा बिझनेस आपणाला बेरिंग म्हणून चांगल्या पद्धतीने ही कंपनी ओळखल्याही सुद्धा जाऊ शकते. तर एक चांगल्या पद्धतीची कंपनी आणि एक बिझनेस या कंपनीचा मला असा थोडासा हटके वाटला, त्यामुळं मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आणि चांगली पोटेन्शियल या कंपनीमध्ये आहे आणि चांगली ग्रोथ आणखीनही सुद्धा या कंपनीमधून येऊ शकते. मित्रांनो, 8 वर्षामध्ये एक 40,000% म्हणजे खूपच गर्वाची बात आहे. खरंच जर विचार केला तर कमी दिवसामध्ये एवढा या स्टॉकने चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स दिला आणि या कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे, तर आपण इथूनही चालू शकतो अशा या छोट्या स्टॉकसोबत. फक्त प्रॉब्लेम एवढेच आहे की आपल्याला ती गोष्ट समजली पाहिजे, तो बिझनेस एक लक्षात आला पाहिजे की जेणेकरता अशा या बिझनेसला जास्त म्हणजे याच्या कॉम्पिटिशनमध्ये जास्त नसल्यामुळे हे चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करू शकतात असे स्टॉक. आणि आपल्याला असे बिझनेस शोधायचे असतात की जेणेकरता याच्या कॉम्पिटिशनमध्ये कुणी नसल्यामुळे चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतील आणि कमी कमी दिवसामध्ये चांगली वेल्थ क्रिएट करण्याचे हे असे स्टॉक काम करतात. आणि बघू शकतो आपण एक 7 ते 8 वर्षामध्ये 40,000% म्हणजे खूप जास्त होतात. एखाद्या कुणीही जरी एखाद्याने इन्व्हेस्टमेंट जर चांगल्या पद्धतीने जर केली अशा स्टॉकमध्ये तर त्याचं खूप मल्टीबॅगर रिटर्न त्यांना मिळू शकला असता आणि त्यांनी मिळवला असेल. एक 10, एक 15, 2015ला इन्व्हेस्टमेंट आपली 1000 रुपयाची जर इन्व्हेस्टमेंट आली असती मित्रांनो तर एक 4 लाख रुपये या कंपनीनं बनवून दिले असते. 1000 रुपयाची व्हॅल्यू 500 रुपये जरी इन्व्हेस्टमेंट केली असती सुरुवातीला, 500 रुपये जरी एक टाकून दिले असते कोणीतरी या कंपनीमध्ये तर तेही आपले 2 लाखपर्यंत आपली इन्व्हेस्टमेंट झाली असती. बरोबर आहे. ही एक पॉवर आहे, एक कंपाऊंडिंगची पॉवर आहे आणि कंपाऊंडिंग या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करताना दिसते. ज्या लोकांनी इथं खाली इन्व्हेस्टमेंट केली ना ते लोक आज मालामाल झालेले आहेत या कंपनीमध्ये. अशाच आपल्याला छोट्या छोट्या कंपन्या पकडायच्या आणि छोटी कॅपिटल टाकायची, फक्त एक आपली नजर फक्त लांबसाठी ठेवायची की जेणेकरता असं मला की 5, 10, 20 वर्षाच्या नंतरच या कंपनीबद्दल विचार करायचा, तोपर्यंत मी एक्झिट या कंपनीमधून होणार नाही. अशा पद्धतीनं आपण इन्व्हेस्टमेंट करायची आणि लाँग टर्मसाठी चालायचं आहे. तर चला नेक्स्ट स्टॉकबद्दल आपण डिस्कस करूयात. बघू शकतो ग्रीन पॅनल इंडस्ट्री लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूया. एक ही कंपनी एक फ्लाऊड बनवण्याचं कंपनी काम करते आणि फ्लाऊडची खूप मागणी आहे. एक फर्निचर बनवण्याचं कंपनी काम करते, फर्निचरमध्ये कंपनी काम करताना आपल्याला दिसते. आणि तुम्हाला माहिती आहे फर्निचरचे आता बरेच असे कामं पडलेले आहेत किंवा अशा बऱ्याच घरामध्ये किंवा बरेच शॉपमध्ये, दुकानामध्ये फर्निचरशिवाय कुठलंच काम होत नाही आणि प्रत्येक जागी वेगवेगळे डिपार्टमेंट जर एखाद्या हॉलमध्ये करायचे असतील, वेगवेगळ्या रूम बनवायच्या असतील शॉपमध्ये, दुकानमध्ये, तर आपल्याला फर्निचर आणि फ्लाऊड यांचा वापर जास्त केलेला दिसतो आणि ही कंपनी ते बनवण्याचं एक कंपनी काम करते आणि चांगल्या पद्धतीचा बिझनेस आहे. चांगला या कंपनीला या फ्लाऊडमध्ये या कंपनीच्या नावाने चांगलं ओळखलं जातं या कंपनीला. बघू शकतो आपण कंपनीचा विचार करताना या स्टॉकचा विचार करू आता आपण तर 389 एका या स्टॉकची प्राईस आपल्याला नजरेसमोर दिसते. एका महिन्यात जर ओव्हर रिटर्न जर आपल्याला बघितला तर एकदम फ्लॅट, 6 महिन्यामध्येही सुद्धा या कंपनीचा एकदम फ्लॅट दिसतो 4 ते 5%पर्यंत. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनीनं एक 964%पर्यंत आपल्याला पॉझिटिव्हमध्ये दिसते कंपनी, एक प्लसमध्ये दिसते कंपनी. मार्केटला लिस्ट झालेली आहे 25 ऑक्टोबर 2019, म्हणजे कंपनीला 20, 21, 22, 23 कंपनीला येऊन मार्केटला लिस्ट होऊन 4 वर्ष पूर्ण झालेत आणि कंपनीने 4 वर्षामध्ये एक 964%पर्यंत चांगला असा रिटर्न मिळून दिला दिसतो. आणि बघू शकतो आपण आता ही कंपनी डिस्काउंटला मिळते. बघा, बरेच डिस्काउंटला सुद्धा मिळते ही कंपनी आपल्याला जवळपास 30-35%. एक वेळेस अशी होती की जवळपास कंपनी 50% पर्यंतही डिस्काउंटला गेलेली होती आणि आपण इथं डिस्कस केलं होतं ऑलरेडी, जेव्हा ही कंपनी एक खालच्या लेवलला होती तेव्हाही आपण डिस्कस केलं होतं, बघू शकतो. आणि एक कंपनीनं फारच कमी दिवसामध्ये आणखीनही चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळून दिला 1500%पर्यंत 2019 ते 2022, म्हणजे कंपनीनं जवळपास 3 वर्षामध्ये एक 1500%पर्यंत चांगला पद्धतीनं असा रिस्पॉन्स दाखवलेला होता कंपनीनं. आणि कंपनीमध्ये काहीच कामकाज खराब नाही, सगळं मॅनेजमेंट चांगलं आहे. कंपनीचा बिझनेस पण ओव्हरऑल जर विचार केला तर बिझनेस पण कंपनीचा खूप चांगला आहे. आणि एक बिझनेस चांगला असल्यामुळे या कंपनीचे पोटेन्शियल चांगला असल्यामुळे या कंपनीमध्ये फक्त एवढंच कारण आहे याचं की ज्या लोकांनी इथं खाली इन्व्हेस्टमेंट केली ते लोक इथं काय करत आहेत तर प्रॉफिट बुकिंग केलेली. या इथं प्रॉफिट बुकिंगमुळेच हा स्टॉक खाली आलेला आहे, नाहीतर कंपनीचा बिझनेस कधीच कमी होणार नाही. कंपनीचा बिझनेस ऑल टाईम चांगल्या पद्धतीनं चालणार आहे. फक्त एवढंच कारण आहे त्याचं की ज्या लोकांनी इकडे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांनी फक्त इथं प्रॉफिट बुकिंग केली. प्रॉफिट बुकिंग केल्यामुळे हा स्टॉक थोडासा आपणाला गिरावट दिसते या स्टॉकमध्ये आणि थोडासा हा स्टॉक खाली आलेला दिसतो. तर परत त्या लोकांनी, ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना परत आता चांगल्या पद्धतीचं बेनिफिट आपल्याला मिळताना दिसते. बघू शकतो आपण जवळपास 50-60%पर्यंत या कमी दिवसा एक 5, 6, 7, 8 महिन्यामध्ये या कंपनीने आपल्याला मिळवून दिलेलेही सुद्धा दिसतात. हे कळणं गरजेचं आहे. जेव्हा हा खाली स्टॉक येतो तर आपल्याला हे बघणं गरजेचं आहे की कमी दिवसामध्ये कंपनीनं इथलं पर्सेंटेज मिळवून दिलं तर मग कंपनी कशी असू शकते, हे ज्यांच्या लक्षात आलं ना ते की मॅनेजमेंट बघून, कंपनीचं फंडामेंटल बघून ज्यांच्या लक्षात येते की हां नाही कंपनीमध्ये काहीतरी पोटेन्शियल आहे, कंपनीचा बिझनेस काहीतरी चांगला आहे, चांगला बिझनेस असल्यामुळेच ही कंपनी एक कमी दिवसामध्ये इथला परफॉर्मन्स करू शकते आणि हा आपल्याला डिस्काउंटला मिळतो. ज्यांच्या लक्षात आलं की डिस्काउंटला मिळतो हा स्टॉक आपल्याला त्यांनी जर इथे इन्व्हेस्टमेंट केली तर आणखीनही याच्यामधून चांगल्या पद्धतीचा रिटर्न आपल्याला परतावा मिळू शकतो. तर हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. तर त्या अगोदर आपण या कंपनीचं एक वेळेस परत फंडामेंटल चेक करून घेऊयात, म्हणजे आपल्याला नजरेसमोर परत येते की आपण खरंच आजही इन्व्हेस्टमेंट केली तर चालेल का इथं, किंवा आपण इथं आजही इन्व्हेस्टमेंट अशा कंपनीमध्ये करू शकतो का. तर त्या अगोदर आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात. कंपनीच्या मार्केट कॅपचा जर विचार केला तर 4700 करोड या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप आपल्या नजरसमोर दिसते. आणि स्टॉकचा पी जर बघितला मित्रांनो, 26चा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे आजही आपल्याला ही कंपनी स्वस्तामध्ये मिळते. आपण इथे आजही इन्व्हेस्टमेंटसुद्धा करू शकतो. 0.38%पर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देताना आपल्याला दिसते. आणि लाँग टर्मसाठी जर चाललं तर आपल्याला हे डिव्हिडंड आपलं चांगल्या पद्धतीचं आपल्याला हे दिसू शकते की हे आज कमी जरी डिव्हिडंड दिसत असेल तर पण आपला जर नजर आपली जर लांब असेल एक 10-20 वर्ष तर हे डिव्हिडंड आपलं चांगल्या पद्धतीनं आपल्याला ग्रोथ करताना दिसू शकते. ROC कंपनीचा बघितला तर आपल्याला 27%पर्यंत दिसतो आणि ROE बघितला कंपनीचा तर आपल्याला 23%पर्यंत तोही दिसतो. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा 1चा दिसतो. आपण आता बघूयात की कंपनी सेल कशा पद्धतीनं करते. इथले दिवस झालेत कंपनीला आणि चांगल्या पद्धतीनं कंपनी रिटर्न आपल्याला मिळवून देताना दिसते. तर मग कंपनीची सेल चांगल्या पद्धतीचा एका नंबर कशा पद्धतीने येत आहेत, तर मग कंपनी इथली कमी दिवसामध्ये ग्रोथ कशामुळे करते, तर हे आपल्याला सेलवरून आणि नेट प्रॉफिटवरून आपण डिसाईड करू शकतो की खरोखर नेट प्रॉफिट आणि सेल कंपनीचं प्रत्येक वेळेस वाढत आहे तर मग साहजिकच आहे शेअरची प्राईससुद्धा वाढणार आणि शेअर पण सुद्धा वाढणार, कंपनी पण चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येणार. बघू शकतो 2018मध्ये कंपनीचा एक झिरो सेल होता, काहीच नव्हता. मार्च 2019मध्ये कंपनीनं 599 करोडचा मला सेल मिळवून दिला दिसतो. त्यानंतर 800, त्यानंतर 1000, त्यानंतर 1600, 1700 आणि 1600, म्हणजे आता कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. आपण नेट प्रॉफिटवर नजर टाकूयात. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सुरुवातीला 0 बघा आणि त्याच्यानंतर एक 35 करोड, त्यानंतर 14 करोड, बरोबर, आणि 14 डायरेक्ट 69 करोड, 240 करोड, 257 आणि 162, म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते नेट प्रॉफिटमध्ये. आपण या कंपनीच्या बॅलन्स शीटवर नजर टाकलीत, कंपनीवर कर्ज वगैरे कशा पद्धतीचे आहेत इथं बघू शकतो. बॉरोविंग कंपनीवरचा कर्जाचा विचार केला तर 182 करोड आपल्याला कर्ज, कंपनीवर कर्जही दिसून येते. कंपनीवर कर्ज सुरुवातीला बघू शकतो आपण, कंपनीवर कडे जवळपास सुरुवातीला कर्ज होतं एक 587, त्यानंतर कमी केलं कंपनीनं 561 झालं, त्यानंतर 584, सॉरी 484, त्यानंतर 316, 228 आणि 182. म्हणजे कंपनी काय करत आहे तर कंपनी प्रत्येक वेळेस आपलं कर्ज आपलं कमी कमी करताना आपल्याला दिसून येत आहे. आणि कंपनीचा जर विचार करूयात तर कंपनीकडे जर रिझर्व जर बघितलं तर 1260 करोड रिझर्व, म्हणजे रिझर्व कंपनी वाढवताना दिसून येते आपल्याला बघू शकतो. 633 करोड कंपनीचं रिझर्व होतं सुरुवातीला, नंतर 649, 700, त्यानंतर 900, 1100 आणि आता 1260. म्हणजे कंपनी आपला रिझर्व चांगल्या पद्धतीनं मेंटेन करताना दिसत आहे, चांगल्या पद्धतीनं रिझर्व आपला वाढवताना दिसत आहे आणि कंपनी कर्ज कमी करताना दिसत आहे. म्हणजे याचा अर्थ याच्यावरून आपण डिसाईड करू शकतो की कंपनी आपला कर्जातून मुक्त होण्याच्या मार्गावर आपल्याला दिसून येताना ही कंपनी दिसते. आपण शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकू शकतो. आपण प्रमोटरकडे जर बघितलं या कंपनीमध्ये तर 53%पर्यंत आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 3.22%पर्यंत आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर दिसते आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर जर विचार केला तर 24.53% या कंपनीमध्ये आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टर दिसतात. आणि पब्लिककडे जर विचार केला मित्रांनो फक्त 19% फक्त पब्लिककडे, बाकी उर्वरित जर विचार केला तर जवळपास 80 ते 79% ही इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीमध्ये होल्डिंग आहे. तर चांगल्या पद्धतीची होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि प्रमोटरसुद्धा 50%पेक्षा जास्त आहेत आणि पब्लिककडे फक्त आपणाला 19% दिसते. आणि आपला एक महत्त्वाचा पॉईंट हाच असतो की जिथं पब्लिक कमी आहे तिथं आपणाला एंट्री घेणं गरजेचं वाटते, कारण की कंपनीचं एक बिझनेस पण चांगला आहे, कंपनीचा आपण इथं इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीचे आपण घेऊ शकतो आणि लाँग टर्मसाठी आपण चालवू शकतो. तर आपणाला हे बघायचं आहे की आपली इथं जर विचार केला तर पब्लिक कमी आहे, इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीने आपण इथून थोडी आपली कॅपिटल टाकून आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. का तर इन्व्हेस्टर लोकांचा या कंपनीवर विश्वास आहे, या कंपनीवर भरोसा आहे, या बिझनेसवर एक कंपनीचा वर या कंपनीवर या बिझनेसवर भरोसा आहे इन्व्हेस्टर लोकांचा, कारण की बिझनेस थोडासा वेगळा असल्यामुळे या लोकांनी, इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीनं आपली होल्डिंग आपण ॲड करून ठेवलेली आहे, इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. आणि आपण नेमका हाच प्रॉब्लेम असतो की आपण छोटे इन्व्हेस्टर लोक काय करतो, आपण जिथं चांगला पोटेन्शियल असतो तिथंच आपण नेमकं राहत नाही, तिथूनच आपण एक्झिट होतो. आणि इथं बघू शकतो आपण एक पब्लिक खूपच कमी आहे, तर आपणाला इथे इन्व्हेस्टमेंट करणं या कंपनीमध्ये गरजेचं आहे. तर आपण या कंपनीमध्ये बद्दल आपण डिस्कस केलेले आहे, तर आपण या कंपनीचं फंडामेंटल चेक केलेलं आहे. आपण ही कंपनी कशा पद्धतीने बिझनेस करताना दिसते, कशाचा बिझनेस आहे, तर या कंपनीचा आपण बिझनेसवर जाऊन साईटवर जाऊन आपण नजर टाकूयात, म्हणजे आपल्याला नजरसमोर येऊ शकते कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीने आपल्याला दिसून येतो. बघू शकतो आपण साईटवर आल्याच्या नंतर आपल्या नजरसमोर दिसते, बघू शकतो कशा पद्धतीने ही कंपनी फ्लाउडमध्ये काम करताना दिसते. बघू शकतो किती महाग वस्तू आहेत, ज्यांच्याकडे कुणाकडे या फ्लाउडचं काम, फर्निचरचं काम ज्यांनी कोणी केलं असेल त्यांच्या लक्षात येऊ शकते की खरोखर किती एक महागाडी वस्तू आहे ही आणि किती लागण्याची एक शक्यता आहे जास्त. म्हणजे जेवढेही मोठे शॉप, मोठाले हॉस्पिटल, मोठाले हे जे दुकानं मोठाले असतात त्यांच्यामध्ये बऱ्याच जागी असा आपणाला या फ्लाउडचा उपयोग केलेला दिसतो आणि या फ्लाउडची अशी मागणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं दिसून येताना दिसते. आणि एक चांगल्या पद्धतीने या कंपनीला या नावाने ओळखलं जातं. या फ्लाउडमध्ये या कंपनीचं नाव अगोदर सर्वांच्या नजरेसमोर येते. या कंपनीमध्ये हे फ्लाउडचं काम करताना ही आपल्याला कंपनी एकलौती कंपनी अशी दिसते की हीच कंपनी चांगल्या पद्धतीने फ्लाउडमध्ये काम करताना दिसते. आणि फ्लाउड हे फर्निचर प्रत्येक किचनमध्ये सुद्धा फर्निचरचे कामं बऱ्याच पद्धतीने लागतात आणि एक हा बिझनेस कधीच कमी न पडणार आहे आणि बिझनेस कधीच न बंद पडणारा हा एक बिझनेस आपल्याला दिसून येतो.
तर आपण अशा स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपण स्टॉकचं नाव परत बघू शकतो. ग्रीन पॅनल इंडस्ट्रीज लिमिटेड या स्टॉकबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं. मागेही एक वेळेस जेव्हा ही ई रेंज होती तेव्हाही आपण डिस्कस केलेलं होतं आणि आजही डिस्कस करत आहे. आणि आणखीनही या स्टॉकबद्दल मी डिस्कस करत नाही, कारण बुलिश आहे मी खूप या स्टॉकबद्दल. हा बिझनेस कधीही चांगला चालणारा बिझनेस आहे आणि लाँग टर्मसाठी आपल्यासाठी हा स्टॉक चांगला ठरू शकतो. मित्रांनो, ही आणखीनही सुद्धा डिस्काउंटला ही कंपनी मिळत आहे आणि ही कंपनी डिस्काउंटला जवळपास 30 ते 35%पर्यंत आपल्याला डिस्काउंटला मिळते. परत ही वेळ आपल्याला येणार नाही आणि परत ही वेळ आपल्याला इथे इन्व्हेस्टमेंट करण्याची ही संधी मिळणार नाही. ज्या दिवशी हा स्टॉक वर जाईल त्या दिवशी आपण यामध्ये एंट्री घेण्याचा प्रयत्न जर करू तर त्यावेळेस ही आपल्याला लेवल मिळणं महत्त्व गरजे, म्हणजे ही लेवल मिळणार नाही आपल्याला, कारण की ही एक लेवल होती 50%पर्यंत आपल्याला हा स्टॉक डाऊन जाताना दिसला होता आणि तिथं आपण डिस्कस केलेलं होतं. ज्यांनी आपल्याला तिथं इन्व्हेस्टमेंट केली त्यांना चांगला कमी दिवसामध्ये जवळपास 50 ते 60%पर्यंत या स्टॉकमधून आणखीनही रिटर्न मिळालेला दिसतो. एक 5 ते 6 महिन्यामध्ये आणखीन चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करताना कंपनी आपल्याला दिसून येईल. बघा, या कंपनीमध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि खूपच चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. म्हणजे कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने या कंपनीला परफॉर्मन्स करताना दिसतो आणि बिझनेस आणखीन हा बिझनेस चांगल्या पद्धतीने ग्रोथ होणार, 100% हा चांगल्या पद्धतीने ग्रोथ होणार. कारण की एक लोती कंपनी आहे फ्लाउडमध्ये की गॅलेक्सी बेरिंग आणि ती एक चांगली कंपनी आणि एक ग्रीन पॅनल ही एक कंपनी चांगली आहे. दोन्ही कंपन्या मी तुम्हाला त्याच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दोन्ही स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतात. दोन्ही स्टॉकमध्ये आपण थोडी कॅपिटल टाकून लाँग टर्मसाठी चालू शकतो. जर आपल्याकडे जर ऑलरेडी ही कंपनी असेल तर या कंपनीमधून एक्झिट होण्याचा विचार कधीच करू नका मित्रांनो. आणि ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर आपण इथे एंट्री घेऊ शकतो, थोडी कॅपिटल टाकून लाँग टर्मसाठी चालू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. जर चॅनलवर जर नवीनच कोणी जर व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.